आलेल्या सर्व शिवभक्तांचे महाविकास आघाडीच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती आहे की आपण या सरकारचा निषेध करण्यासाठी या आंदोलनात सहभागी व्हायचे. सर्व शिवभक्तांना विनंती आहे. या ठिकाणी
माग बघायचं भाऊ, बघायचं का नाही माग? तुम्ही पुढे यायचं ना, तुम्ही साईडला उभा राहायचं ना, मागं मी उभा राहिलो ना, धक्का लागतो पाय.
छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला या ठिकाणी पुष्प नाही, बरोबर आहे, राहू द्या, बरोबर आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या नराधम सरकारचा, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या महायुती सरकारचा. या ठिकाणी प्रथमतः उपस्थित सर्व शिवभक्तांचं, महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचं महाविकास आघाडीच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. प्रथमतः या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला, पुतळ्याला या ठिकाणी पुष्पमालिका अर्पण केली जाईल. आदरणीय बाळासाहेबजी दांगट, आदरणीय सत्यशीलदादा शेरकर, तुषारभाऊ थोरात, सन्माननीय लेंडे साहेब, सन्माननीय सर्व जिल्हा परिषद सदस्य तुषारभाऊ, आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कृपया पुढे या आणि या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला.